तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आज भातंबरे गावात आलेलो आहोत. तर ह्यांच्यापाशी दावणीवर बघा 10 बैल जोडे आहेत. आपण ह्या बैलाची संपूर्ण किंमत वगैरे जाणून घेऊ, भाव वगैरे जाणून घेऊ. यांचं गाव आहे भातंबरा, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. तर एक नंबर टॉप क्वालिटी जोडी आहे त्यांच्यापाशी, बघून घ्या. <clears throat> दादा, हे दाताला किती आहे ही जोड?
करतात करतात.
दोन्ही पण?
हो.
दोन्ही पण करतात करतात.
हा.
तर बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे. दाताला दोन्ही पण करतात आहेत. एकसारखी जोड आहे, एक शिक्का, बघून घ्या. आपण यांची किंमत वगैरे जाणून घेऊ मित्रांनो, बघून घ्या. आता ह्या जोडीची किंमत काय सांगाल?
ते 31.
31. तर मालकाने या जोडीची किंमत 1,30,000 सांगितलेली आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
नाही, थोडंच सांगितलं, त्यात ते होईल काय.
थोडंफार तर होईल.
हो.
कामाची वगैरे गॅरंटी देणार?
कामाची माराची माराची गॅरंटी.
कामाची मारायची गॅरंटी देणार. आपलं गाव भातंबरं, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
हो. हां. हां.
मोबाईल नंबर सांगा.
76 20 36 63 46.
76 20 36 63 46. अजून हे मालकाने नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही जोडी खरेदी करू शकता मित्रांनो. जर जेणेकरून तुम्ही आपल्या व्हिडिओवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर अजून दुसरे बैल जोड्या आपण बघूया मित्रांनो. चला, ही जोड कशी आहे दाताला?
हे करतात करतात.
कडदात करतात का?
पुढून जावा पुढून.
कामाची वगैरे गॅरंटी आहे ना यांची?
कामाची माराची गॅरंटी.
काय सांगाल यांची किंमत?
1.35.
यांची 1.35 का? व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
होईल काय?
होईल.
होईल थोडंफार.
कामाला वगैरे लावून देणार, झोपून देणार?
हा, कामाला गाडीला.
इथं तुम्ही जाग्यावर येऊन ह्यांच्यापाशी खरेदी करू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची जोड आहे. दाताला कशी आहे ते?
करतात करतात.
करत करत. व्यवहारात बसल्यावर तर कमी जास्त होईल ना?
होईल की.
ह्या जोडीची काय सांगता?
ते 1.55.
1.55. तर मालकाने ह्या जोडीची 1,55,000 किंमत सांगितली आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. हे पण करतात करतील का?
हां.
कामाची गॅरंटी देणार?
होय.
फुल?
होय.
ह्या जोडीची काय सांगा?
ते 1 1 51.
1.51. दाताला कशी आहे ते?
सहा.
6-6. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
होईल की.
तर बघा मित्रांनो, मालक तुम्हाला बैल जोडी सोडून दाखवाल. ती खात्रीशीर बैल मिळतात इथं. तुम्हाला जर बैल खरेदी करायची असली तर तुम्ही यांच्या दावणीवर येऊन बैल खरेदी करू शकता. तुम्हाला मोबाईल नंबर पण दिलेला आहे आपल्या ह्या व्हिडिओमध्ये. आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. हे तुम्हाला बैल जोडी फिरवून दाखवला मित्रांनो, बघून घ्या. पायात वगैरे एक नंबर क्वालिटीचे आहे. कामाची गॅरंटी वगैरे फुल देणार, कामाला झोपून देणार. खात्रीशीर बैल मिळतात ह्यांच्यापाशी. घ्या पुढे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला फिरवून दाखवला जोड आहे.
पुरा मोठ्या बापाची बैल.
सर्व ह्यांच्यापाशी मोठ्या बाबाचीच बैल आहे ती, बघून घ्या. जर तुम्हाला बैल खरेदी करायची असली तर इथं जाग्यावर येऊन तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा तुमचा अजून एकदा.
सांग नंबर.
76
76
तुझा रे.
20 36 63 46.
20 36 63 46 हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही हे मोठे बाबाचे बैल खरेदी करू शकता. नंबर एक नंबर टॉप क्वालिटीचे बैल आहेत, बघून घ्या. कामाची गॅरंटी वगैरे, मारायची गॅरंटी समधी इथं मिळते. कामाला लावून पण देणार आहे ते.
हो, पाणी पिल्याला चल. अरे.
हे यांची दावण आहे, बघून घ्या संपूर्ण. तर मित्रांनो यांच्यापाशी देवणी पण जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. दाताला कसे आहेत ते? जुळलेले आहेत ना?
जुळले ते.
जुळलेले आहेत. कामाची गॅरंटी, मारायची वगैरे गॅरंटी देणार.
हा, कामाची समजी करा. हा,
ह्यांची काय किंमत सांगायला?
त्यांचं 1,30,000.
1,30,000. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
होईल.
कामाची वॉरंटी समजी गॅरंटी देणार.
हा, समज.
तर इकडं अजून एक जोड आहे, बघून घ्या मित्रांनो. ह्या जोडीची काय सांगायला?
1.65.
1.65. तर ह्या जोडीची मालकाने 1.65 किंमत सांगितली, बघून घ्या. एक नंबर जोडी आहे. मारत नाहीत नाही पण गरीब बैल आहेत.
हे हे 5 टनाची बोली ऊसाची वडाची.
ऊसाची 5 टनाची बोली वडायची, ऊसाला चालणार हे.
हा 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 समजे समजे.
हाणलेले आहेत की ऊसाला नाही?
ऊस.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
होय.
इथं जागेवर आल्यावर योग्य दरात तुम्ही करून देणार.
होईल समज झोपून ते वेगवेगळ्या होईल, त्यांना झोपून दाखवून चालू होईल.
कामाला झोपून दाखवू, कामाला लावून देणार.
हा, लावून लावून समजा कामाला.
थांबा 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 जरा. नमस्कार मित्रांनो, बघून घ्या. आम्ही भातंबरा इथं आलेलो आहोत. यांची दावण बघून घ्या मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची दावण आहे. टॉप क्वालिटीची बैल आहे ती मोठ्या मापाची. जर कोणाला घ्यायची असली तर आम्ही तुम्हाला नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर संपर्क करून यांच्यापासून तुम्ही जोड्या खरेदी करू शकता. एक नंबर टॉप क्वालिटीची जोड्या आहेत, बघून घ्या संपूर्ण. यांच्यापाशी भरपूर मोठा माल असते मोठ्या मापात. एक नंबर क्वालिटीचा माल आहे.
मागून चालते देऊन बोली बाबा.
संपूर्ण कामाची गॅरंटी वगैरे ते देतात. आमचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. बघा, यांच्यापाशी 10 जोड्या आहेत. जर तुम्हाला कोणती जोड पास पडली तर तुम्ही मोबाईलवर संपर्क करून जोडी खरेदी करू शकता आणि व्हिडिओ आमचा पूर्ण पहा.
सोडा आबा, तुम्ही बैल सोडा इकडे आता.
बारीक घ्या.
सारखा बाजूला त्यांना काढून देतो. बस मोर जाऊ नका.